नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला नवरात्री विशेष देव्यापराध क्षमापण स्तोत्र म्हणून दाखवणार आहे. आज आपण हे स्तोत्र घेऊन आपण केलेल्या पूजेचं आपल्याला देवीला क्षमा मागायची आहे आणि आपण काही देवीची पूजा करू, पोथी वाचू, काही करू, शेवटी आपल्याला हे क्षमापण स्तोत्र घ्यायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. अपराध सहस्त्र जे होती हातून माझिया, मानुनिदास माफी दे मला तू परमेश्वरी. आव्हान न जाणे मी न जाणे विसर्जन, नेने पूजन माफी दे मला तू परमेश्वरी. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरवेश्वरी, मी पूजन जे केले पावे साफल्य तव कृपे. शतापराधी जरी जो अंबिके नाम घेतसे, सद्गती लाभते त्याला ब्रह्माजी देऊ ना शके. मी अपराधी शरण आलो हे जगदंबिके, दयेचे पात्र आहे गे जशी इच्छा तसे करी. अज्ञान विस्मृती भ्रांती न्यूनाधिकतया गुणे, ते करी माप हो देवी प प्रसन्न परमेश्वरी. कांतेश्वरी जगन्माता सचिदानंद विग्रहे, माझी पूजा करी गूढ तुष्ट हो परमेश्वरी. गुह्याहून अतिगुह्य तू माझा जप ऐक हा, मज लाभो सिद्धी तुझ्या प्रसादाने सुरवेश्वरी. मज लाभो सिद्धी तुझ्या प्रसादाने सिद्धेश्वरी. मज लाभो सिद्धी तुझ्या प्रसादाने सुरवेश्वरी. क्षमा प्रार्थना स्तोत्र टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. हे श्लो हे स्तोत्र आपल्याला हात जोडून म्हणायचे आहे देवीपाशी. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून सांगा. शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.